हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आम्ही चाललो आहे अलिबागला आज आणि या जर्नीमध्ये काय काय होतं आणि बाय रोड चाललो आहे आणि फोर व्हीलरने, बाईक नाही जात आहोत यावेळी. सो जर्नीमध्ये कंटिन्यू राहा. आता वाजले आहेत पावणे पाच. चारला निघायचं होतं पण आम्हाला लेट झाला. सो भेटूया आता मग आपण आता जर्नीमध्ये. So stay connected. तर आपली गाडी पण इथे आलेली आहे. नॅनोची गाडी आहे. म्हणजे त्याची गाडी ॲक्च्युली कुठेतरी गेली आहे, सो ही दुसरी त्यांनी आणली आहे. बाय डोरू, बाय.
थांब, त्याला पण यायला वेळ आहे.
मग आपल्याला
आपली गाडी पण नाही पोचते.
नाना, तुझी गाडी का नाही आणली?
आहे ती मित्राची आजोबा ऑफ झालाय, तो गेला कुठे आहे कोकणात.
अच्छा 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 मला ब्लॉगमध्ये दाखवायला मिळालंच. रेडी होऊन आम्ही बाहेर आलो आहे आणि आता आमच्या अजून एका मित्राची आणि मैत्रिणीची वाट बघतो. म्हणजे अजून एक कपल आहे. बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही त्यांना बघितलंच असेल, पण आज पुन्हा एकदा ओळख करून देईन. हे भाऊ, हे हवं आहे ना तुला?
हो, म्हणजे एकदा बंद कर.
घे ही बॅग घे.
नाही नाही, बॅग लागते की नाही लागते ते बघ.
सो आम्ही असे रेडी झालो आहे. पावणे पाच. फोन कर प्रसादला.
येतोय, ये लवकर गेला. हा हा
आपण आता जाऊ.
आणि आमचा अजून एक मित्र इथे आलेला आहे. अंकिता कुठे आहे? ही तुझी बॉडीगार्ड सोडायला आली का?
मीरा.
बरं झालं.
तर माझी फ्रेंड जॉईन झाली आहे, प्रसादची वाईफ. तुम्ही भेटलाच असाल जुन्या व्लॉग्समध्ये. सो मस्त ट्रिप एन्जॉय करू अलिबाग. खूप दिवसांनी चाललो ना आपण एकत्र, म्हणजे मालवणनंतर आता.
हा हा, मला नंतर आता.
हां, सो काय काय मजा करू, स्टे ट्यून फॉर that. आता निघू थोड्या वेळात. सी एन जी भरायला गेलं ते लोक.
आपण काय बसणार नाही आता गाडीवर त्या.
इथे अंकिताने चीज टोस्ट बनवून आणलेत.
कारण त्याला भूक लागली आहे.
<laughs> नाईट शिफ्ट करून आले बिचारी.
कोण आता जस्ट खाली.
खाणं पण पाहिजे ना. चिटिंग करतोय.
तर आम्ही निघालो
मी निघालो माझ्या गावाला.
आणि प्रसाद चालवतोय गाडी. अटल सेतू फर्स्ट टाइम जाणार.
हॅलो, काय ग, नाही हे
तू नाही गेले अटल सेतूला?
नाही.
नाही निघाला, आला नाही.
बाईक वरती जातो मी मोस्टली, तो गाडी
नाही, ती हे आपला हे येते ना, काय बोलतो, पर पर्सन तीनशे रुपये घे.
ताई.
आता अटल सेतू स्टार्ट झालाय फर्स्ट टाइम. वा वा वा. मेन रोडवर होते ना, थोडा डिस्टन्स होता.
भरपूर मोठा आहे रे, कंटाळशील व्हिडिओ काढून काढून.
दे इकडे.
हे ऐंशी वरती लॉक आहे का गाडी? असेल. अरे
रोडच तसं आहे यार.
पुढे लाईट
घेऊन पाठी घे, पाठी घे.
नाही ना काय
वळतंय बघ.
बंद आहे वाटतं.
तर आम्ही कुठल्या तरी रस्त्यावर आलोय सुमसाम.
चल.
पण त्या रस्त्यावर आणलाय रे गौरव. बापरे बाप.
चौकात.
मला हलते मी.
अरे बाईकने आम्हाला कुठे कुठे टाकला माहिती आहे का त्यांनी?
मग किती वेळ आहे हा रस्ता?
तो काय पुढे हायवे,
माहिती नाही आम्ही कोणत्या रस्त्याला आलोय अंधारात या.
पुढे हायवे दिसतो तर आहे पुढे हायवे.
सुंदराची जा
हे सगळं ब्लॉक मध्ये.
चुकलो.
क्लच दाब. चले चले चलो चले चलो चले.
तुझं बॉर्डरचं गाणं लावू का?
रोजचा रस्ता तुला आणि काय आहे तो?
अगं मी मी ते त्या रोडने येतो, मला नव्हतं माहिती काही डायरेक्ट गाडी ह्या साईडला आपला उरण रोडला येईल.
बापरे बाप.
हळू
रे इकडे
नाही.
हे किती किती लांब आहे रे कडू?
आला हा काय, हा काय
हा आपण कुठे आहेत?
शॉर्टकट मारायला गेलो आणि कुठे पोहोचलो.
चल, तू कशाला थांब.
चला फायनली चांगला रोड आलाय.
फायनली आणि दोन भूत दिसलेली आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
असं अंधुकसं पण नाही.
ते नाही भेटणार चहा इथं भेटेल आणि हे तर काय खाय खायला घेतोस तर घे.
तर आम्ही पोचलोय आता पेणला. फर्स्ट हॉल्ट घेतलाय. चहा ब्रेक, नाश्ता इथे काय मिळते नाही वाटत माहिती.
इथे खायला भेटेल हेच स्नॅक्स आणि चहा इथे भेटणार फिक्स.
ना तिकडे बघू दे ना.
थंडी आहे बऱ्यापैकी, थंडी आहे.
रात्री असं थंडी.
वाटलं नव्हतं थंडी असणार, पण बाई बऱ्यापैकी थंडी आहे. इथे खायला आहे आता मिसळपाव, कांदा पोहा वगैरे रेडी आहे. सो बघूया ते खायला थांबायचंय की पुढे जायचंय, सगळ्यांना विचारूया. तर एक प्लेट पोहे घेतलेत, बाकी घरी जाऊन आपल्याला नाश्ता करायचाच आहे. जे पावणे सात झालेत, पण अजून उजाडलेलं नाहीये. थोडं थोडं पण असं वाट दिसत नाहीये.
गाडीत साधा आहे बघ, गाडीत साधा पाणी आहे.
साधा आमचे पोहे आलेत गरमा गरम.
तुम्ही लोक
हे आहेत आमचे पोहे आणि
पैसे बरोबर.
पहा.
हे भुक्कड लोक पोहे खात बसले तिथे.
चहा नाश्ता झालाय आणि आम्ही निघालो. अजून किती वेळ आहे? एक दीड तास.
हे किती तास आहेत?
एक किती वेळ लागतो?
दीड तास पकडून चालू.
दीड तास. लवकर पोचलो, सात दहा.
लग्न राजस्थान राजस्थान साईडला खाची करतात वजनापेक्षा तिचा ड्रेस आहे. वजनापेक्षा तिचा ड्रेस वाटतोय.
बघा बाईकवाला आहे. असं मस्त आहे. आता एक पण नाही हो.
अच्छा, सॉरी,
फक्त ह्याच्यातच येतात, कम बाजूच्या
का
कमळाचा तुला.
ह्याच्यात एकही नाही कमळ येणार.
का असं
काय माहिती. आणि हा पूर्ण भरलेला असतो, पूर्ण गुलाबी होऊन जातो आणि बाजूच्या एक पण नाही भेटणार तुम्हाला कमळ.
अच्छा, हा.
नाही, सावकाश चला इथं. त्याच्यावर सिंगल गाडी जाते इथे.
असा फळ
तर वाजले आहेत आठ पाच आणि आम्ही पोचलोय रेवदांडाजवळ. काही मिनिटातच पोचू. आता सी एन जी भरायला थांबलोय. सो लवकर निघाल्याचा हा फायदा की आपण लवकर पोचतो आणि सगळं आपल्याला फिरता वगैरे पण येतं छान. आणि मस्त असं ऊन कोवळं पडलंय, मग बरं वाटतंय. खूप दिवसांनी असं बाहेर आलोय विदाऊट बाईक, गाडी, बरं वाटलं. सो आता काय काय एक्सप्लोअर करू. सर्वात आधी तर आम्ही जाऊ रेवदंडा बीचवरती सकाळ सकाळ. बघूया अजून पुढे काय काय एक्सप्लोअर करता येतं. इकडे पुढे सुवर्ण हनुमान मंदिर म्हणून आहे, आज शनिवार सुद्धा आहे, सो मला जायचं आहे, पण एक्झॅक्ट ते कुठे माहिती आहे, मागे बोर्ड वाचला मी, सो इथे लोकल विचारावं लागेल की कुठे आहे. बघूया, जायला मिळालं तर नक्की. सुवर्ण हनुमान मंदिर पहिल्यांदाच सो बघूया जायला मिळतं का. जी पंपवर बघा मस्त छान अशी फुलं झाडं लावली आहेत मस्त.
ते आसमानी फुलं आहेत. नाही.
सो इथे पण बघा मस्त फुलं झाडं लावली आहेत. वाव. आणि हा पिवळी अबोली.
हा इथे घुसव. हा इथे राईटला घुसव, घुसव राईटला, जाऊ दे पुढे.
युटर्न मारून ठेवून ठेवलं.
रेवदंडा बीचला आम्ही आलोय.
ठीक आहे, मार फुल.
आम्ही पोचलोय रेवदंडा बीच वरती. सकाळ सकाळ वाजले साडेआठ आणि मस्त असा व्ह्यू आहे आपल्या समोर. Let's see. Okay, तुम्ही सगळ्यांची ओळख करून देते. ही आहे अंकिता आणि प्रसाद, म्हणजे दोघं हजबंड वाईफ. आम्ही एकाच एरियात राहतो आणि हा ह्याचा बेस्ट फ्रेंड आहे ज्ञानेश्वर, याला मी ज्ञानो म्हणतो प्रेमाने. आणि हा माझा नवरा गौर.
माझा नवरा.
सो आम्ही आलोय खूप दिवसांनी दिवसांनी आलोय आम्ही सगळे एकत्र बाहेर फिरायला.
गर्दी आहे बीचवरती.
आ, काय गर्दी आहे, काही नाही गर्दी आहे बघा, एकदम मस्त.
अरे म्हणजे रहदारी आहे या टायमाला पण असं नाही.
सो आता तुम्हाला व्ह्यू दाखवते समोर. काय बोलला तू? ते बघा समोर बीच.
पुढे बघ.
हा रे, रहदारी आहे बरीच रहदारी सकाळ सकाळ.
ह्याच्या आतमध्ये हे होते काय ते टेंट बिंट देतात,
कॅम्पिंग वगैरे, कॅम्पिंग.
कॅम्पिंग होते.
कुठे या किल्ल्या? वा, स्वच्छ मस्त अलिबागचा बीच रेवदंडा, भारी वाटतंय.
हा मग काय झालं? कर चालू नकोस, बस मागे. हा म्हणून काय झालं? दे माझ्याकडे चावी, मी चालवते.
मागे बघा व्ह्यू.
मस्त fresh morning at Alibag Revdanda beach.
अहो, पहिले कुत्रा पण कुत्रा पकडते होता, कोण नाही माणसं नसायचे.
मस्त वाटते, स्वच्छ बीच. खेकडाचे ठसे बघा.
फक्त गाडीत बसताना ना आपले पाय बाहेर ठेवून झटका.
हा, असा एक उभा पण काढ ना, उभा काढ, उभा. हे काय आहे? किल्ला.
किल्ला आहे.
अरे बघा, जायचं टाकलाय, मारून टाकशील बिचाराला.
बोगद्यावरती काय, त्या किल्ल्यावरती चढून दाखवीन मी.
सोड. इथे पहिला कपल पॉईंट होता.
हा मग
आता आता नाही कोण बसत नाही तर पूर्ण भरलेला असायचा आतमध्ये.
अच्छा, तिथे नेट का लावलंय तसं?
आज सोडून दे. अरे पडली.
नॅनो, तिथे नेट का लावलंय तसं?
ते मासे पकडायचे हे लावलंय नेट आहे.
तू मला
अच्छा
नाही, बोक्षी बोलतात तिला.
असं
अच्छा, ओके.
मम्मीला मी फोन करू, किती किती वजन आहे तुमच्या पोरीचं, काय झालं माहिती आहे काय?
व्हिडिओला रेकॉर्ड कर.
काय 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 ऐकलं नाही मी, काय ऐकलं ना?
ती बोलते की मी वरतून उडी मारेन इकडनं. मी बोललो मी पकडायची ऍक्टिंग करते आणि हात असे करेन.
हा प्लॅनिंग करतोय बायकोला बायकोला पाडण्याची वन झिरो वन तरीके.
धपाक.
आई हे बघ कसला डेंजर आहे, आई शपथ, बापरे.
भारी ना.
कोण इकडे मला जाऊन दाखवेल.
चल जाऊन दाखव, तिकडे आहे जागा चढायला.
मस्त असं जवळ पाणी आहे, छान. जाऊया आपण पाण्यात. बघा नेट, मासा पक मासे पकडायला.
ते लाटा नाही.
हे बघा दोन्ही साईडला पाणी आणि मध्ये सँड.
काय करते? हा बघते.
का वाटतं ह्यांनी खेकडा पकडलाय. ओ my God.
बोला, काय बोलत होतात मगाशी? अब बोलो.
नाही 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 नाही,
मगाशी काय बोलत होती अंकिता?
खेकडा पाहिजे, खेकडा मित्र.
खेकडा पाहिजे, घे.
ए बस बस.
बघ ना, खेकडा पकडला हातात आणि मला.
चला तर आता आपण जाणार आहोत. मगाशी मी ओळख करून दिली, ज्ञानेश्वर त्याच्या बहिणीचं घर आहे इथे. सो तिथे आम्ही आज राहणार आहोत. सो तिकडे जाऊ, मस्त असा नाश्ता करू आणि मग बघू पुढचा प्लॅन काय होतोय आणि कुठे कुठे जाऊ फिरायला, जेवायला. मी तर व्हेज, पण अलिबागला अलिबागची मच्छी वगैरे सगळं फेमस आहे आणि मासे खूप चांगले मिळतात. सो बघूया आज काय काय प्लॅन होतो, कुठे कुठे जातो. लवकर येण्याचा हा एक मस्त फायदा आहे की आपण छान असं दिवसभर एक्सप्लोअर करू शकतो. So stay tune. सुंदर असा रेवदंडा बीच आणि इकडे प्री वेडिंग शूट पण चालू होतं. मस्त छान स्वच्छ बीच आहे. बरं वाटलं सकाळ सकाळ जरा.
आणि मुरुडला राईट मारतो ना आपण.
हा, राईट मार. पावसाळ्यात हा वरचा डोंगर आहे ना, पूर्ण खाली आला होता, पूर्ण रस्ताच ब्लॉक होता.
हा बापरे बापरे, हा रेवदंडा पूल. वाव वाव.
इथे पळवू नको हा गाडी, समोर एक चेकपोस्ट आहे. नाही, एवढ्या गाडी लांबची गाडी बघितली ना मुंबईची बी का चालेल, अडवतातच अडवतात. झिरो टू बघितलं. कामं भाऊंची आहेत, ते त्यांचा भाव करतो सर्व.
देतोय लक्ष.
हा, तो करून घेतो सर्व, त्यानेच केलंय ना. घे घे घे, जाईल तर.
वरती नेऊ ना डायरेक्ट.
हा, वरती चल, आपल्या दारासमोरच उभी कर गाडी बिडी आली तर मी बाजूला दाबून ठेव. येत आई
तर गावात आलोय आम्ही
ती बघ, काहीतरी घेतेच आहे. घे तिला.
आणि ज्ञानेश्वरची ताई.
ही थोडी आता येणार आहे. हा, मग आता इथंच थांब, हँडब्रेक टाकून ठेव.
तर हे सुंदर असं गाव बघा, अलिबाग रेवदंडा, समोर मंदिर आणि हे आपली गाडी इथे घेत आहेत मासे जेवणासाठी.
घेऊया का? घेऊया.
गावाचं नाव काय? रेवदांडा.
मिठे घाट.
मीठ काय? मिठेघाट.
तू पण नाही घेतलेस चप्पल?
किती वाजता गाडी आली? तू थांबली नव्हतीस मध्ये?
हे आहे घर नानूच्या ताईचं आणि बाहेरचा व्ह्यू बघा. ही घरची मागची बाजू आहे. वा, मालवणची आठवण झाली गावाची. असं चूल इकडं.
पेरू काढले नाही काय?
काय आहे?
पेरू आहेत.
नाही, पुढे पेरू. हा पेरूचं झाड आणि बघा तिथे पेरू लागले सुद्धा.
बघ, हाताजवळ पिकलेला पेरू आहे.
हवं हा बघा
माझी शाल होती, स्वेटर आणि शाल तुझ्या.
झाडावरचा मस्त पेरू खात्या. आणि आम्ही आलो आता म्हटलं म्हटल्याप्रमाणे मगाशी मित्राच्या घरी, म्हणजे बहिणीचं घर. सो आता इथून आता आम्ही जाऊ फिरायला मुरुडला, नाश्ता वगैरे करून. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि नेक्स्ट व्लॉग नंतर म्हणजे जिथे जाऊ तिथून कंटिन्यू करेन. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then take care, bye.